आता प्रक्रिया आहे सुरू. आता मी उदय सामंत सांगतो, तात्काळ याची प्रक्रिया करा आणि एमआयडीसी सुरू करा. आणि म्हणून मैं करता हूं कमिटमेंट, मेरा काम है परमानेंट, मेरा विजन सिर्फ डेव्हलपमेंट है, डेव्हलपमेंट. आणि म्हणून विकास आपण करा. इथं पाणी मंत्री आहे, पाणी पाणी पुरवठा या ठिकाणी पाणी पुरवठा होतोय बाबा, पाणी पुरवठा चालू आहे. बर, मग तुम्हाला समजा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, नुसत्या गप्पा मारायच्या नाही, पोकळ आश्वासन नाही, पक्क काम करायचं. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलो की या ठिकाणी परिवर्तन घडवा, परिवर्तनाची नांदी घडवा. शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाला मत, असं मी या ठिकाणी सांगतो.